बांगलादेशमध्ये, पूर्ण जगात हिंदू खतरेमध्ये आहेत आणि एकीकडे मोहन भागवत असं म्हणतात की लोकसंख्या वाढवली पाहिजे.
दे जगातला किंवा देशातला हिंदू खतरे में म्हणजे संकटात आहे तो नरेंद्र मोदी, अमित शाह आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या राजकीय स्वार्थामुळे. आणि त्याला सुप्रीम कोर्टानं फूस लावली चंद्रचूड यांनी, जस्टिस चंद्रचूड, काही घटनात्मक संस्था आणि या देशातली शांतता सुव्यवस्था भंग पावली. महारा देशामध्ये निवडणुका जिंकण्यासाठी त्याने जी ठिणगी टाकली त्याचा परिणाम जगातल्या ज्या ज्या भागामध्ये हिंदू मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्यावर होतो. नेपाळमध्ये सुद्धा हिंदूंवरती हल्ले झाले, कॅनडामध्ये हिंदूंवरती हल्ले झाले, बांगलादेशामध्ये हिंदूंची संपत्ती, हिंदूंची जीवितहानी सुरू आहे, पाकिस्तानमध्ये झालं. त्याला जबाबदार नरेंद्र मोदींच्या ची धोरणं, निवडणुका जिंकण्यासाठीची धोरणं, हिंदुस्थानामध्ये सातत्यानं दंगे घडवायचे, मुसलमानांना टार्गेट करायचं, प्रार्थनास्थळं खोदण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं, याचा उलटा परिणाम इतर देशातल्या हिंदूंवर होतो, लक्षात घ्या. आणि नरेंद्र मोदींमध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये तेवढी ताकद नाही आहे, मजबूती नाही आहे की बांगलादेशमध्ये जाऊन हिंदूंवरील अत्याचार हल्ले थांबवावेत, कॅनडात जाऊन हिंदूंवरील हल्ले थांबवावेत किंवा अन्य देशात. इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा बांगलादेश पाकिस्तानमध्ये, पूर्व पाकिस्तानामध्ये हिंदूंवर हल्ले होत होते तेव्हा इंदिरा गांधींनी इंदिरा गांधींनी पाकिस्तानवर सरळ हल्ला केला, सैन्य घुसवलं आणि तिकडल्या बांगलादेशींचंही त्यांनी संरक्षण केलं आणि हिंदूंनाही संरक्षण दिलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश निर्माण केला. तुमच्यात ती हिंमत आहे? काश्मीरी पंडित आपल्या देशामध्ये सुरक्षित नाही आहेत, मणिपूरमधला हिंदू सुरक्षित नाही आहे आणि तुम्ही हिंदूंच्या नावावर मतं मागता. एक आहे तो सेफ आहे. जावं बांगलादेशामध्ये आणि हिंदूंना आधार द्यावा. हे जे संघाचे प्रमुख नेते आहेत इथे बसून पत्रकं काढतायत हिंदूंच्या सुरक्षेविषयी, सांगा प्रधानमंत्री मोदींना, धोरणात्मक निर्णय घ्या बांगलादेश संदर्भात. मी जे म्हणतोय ते योग्य आहे. या देशातला हिंदूंना जर सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर तो भारतीय जनता पक्ष पक्षापासून.
गोधरा कोणी केलं? साबरमती एक्सप्रेसला आग कोणी लावली? अशी अनेक प्रकरणं मला सांगता येईल. कोणी काय केलं, कशासाठी केलं आणि त्याचे परिणाम आज देश भोगतो आहे. या देशामधला धार्मिक एकता संपलेली आहे, या देशातलं संविधान संपलेलं आहे, या देशातली लोकशाही संपली आहे आणि या या देशामध्ये बटंगे तो कटेंगे, एक आहे तो सेफ आहे या घोषणांमुळे तरुणांची डोकी भडकवली गेली आणि संपूर्ण देशामध्ये दंगलीचा माहोल निर्माण करण्यात आलेला आहे. बांगलादेशमधली स्थिती अत्यंत चिंताजनक आहे. वर्षानुवर्ष तिकडे हिंदू राहतात, लाखोच्या संख्येने राहतात हिंदू बांगलादेशमध्ये, आणि तुम्ही तिथे त्यांना असुरक्षित करण्यामागे नरेंद्र मोदींचं परराष्ट्र धोरण कारणीभूत.
राऊतसाहेब, महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा हेतू कार्यक्रम होतो आहे. पाच तारखेला शपथविधी होतो आहे, त्यासाठी तयारी सुरू झाली आहे. पण अजूनही गृहमंत्रीपद आणि अन्य मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद यावरून अडलेलं आहे.
मला कळत नाही, भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष जगातला पहिला क्रमांकाचा पक्ष, नरेंद्र मोदींसारखा मजबूत नेता, अमित शहांसारखा मजबूत नेता, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस वगैरे वगैरे वगैरे, एका गृहमंत्री पदावरून या महाराष्ट्र राज्याचं सरकार अधांतरी लटकून पडलेलं आहे. हा, हे कसले मजबूत लोक आहेत? मग कोण आहेत समोर तुमच्या? तुमचं स्वतःचं बहुमत आहे, तुमच्याकडे बहुमताचा आकडा स्वतःचा आहे. तुमच्याबरोबर अजित पवार आहेत चाळीस एक लोक घेऊन, शिंदे गटाचे लोक आहेत नाहीत मला माहीत नाही भविष्यात काय करतील, पण बहुमत असतानाही पंधरा दिवस तुम्ही शपथ घेत नाही, राज्याला सरकार देत नाही, राजभवनामध्ये सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करायला तयार नाही अद्याप, समर्थना तुमचे जे समर्थक आमदार आहेत त्यांची नावं तुम्ही द्यायला तयार नाही, राज्यपालाकडून तुम्ही सरकार स्थापनेचं निमंत्रण घेतलेलं नाही आणि तुम्ही मांडव घातला, काय प्रकार आहे? राजभवन तुम्ही चालवताय का? आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही आहे, लक्षात तुम्ही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तरी समोरचे जे काय मागण्या करतायत ना, एका मिनिटात चिरडून टाक. काय डरपोक लोक आहेत सगळे, ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत. आणि जे निवडून आलेले आहेत ते का स्वबळावर निवडून आलेले नाही आहेत. ते कसे निवडून आले, कोणत्या माध्यमातून निवडून आले हे भाजपला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. त्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. परत परत मी तुम्हाला सांगतोय. पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही, यामागे काही वेगळी कारणं आहेत का?
काय कारण आहे तुमच्याकडे?
माहिती आहे? तुमच्याकडे काय माहिती?
आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना, पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलेली आहेत, आपल्या मित्रांबरोबर बनवली आहेत, स्वतंत्रपणे बनवली आहेत. प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना, की वेगळा काही आहे का, की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जाते का, त्यासाठी थांबलंय का?
राजकीय डोकी दुखी राजकीय ताप वाढवतो.
तर या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही ते पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला काय वाटतं की शिंदे शिवसेनेला गृहमंत्रीपद का हवं?
शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत. पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले, दहशत निर्माण केली, निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला. ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये या यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात. ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृती सुद्धा आहे. दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचे तेच म्हणणं होतं. आणि गृह खाती गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते, त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
राजकीय डोकेदुखी राजकीय ताप वाढू शकतो का अशा कारणास्तव?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, बांग्लादेश
का तसले डोके असतील तर डोकेदुखी होईल ना.
राजकीय डोकेदुखी राजकीय ताप.
फक्त निवडून येणं म्हणजे डोकी नाहीत ना, ती डोकी मोजायला ठीक आहे, पण डोक्यात काहीतरी हवं. बोलिये.
राऊत साहेब, राऊत साहेब, एक आणखी राऊत साहेब आणखी एक विधान आहे.
बांग्लादेश में जिस तरीके की घटना हुई है उसको लेकर।
काल रावसाहेब दानवे असं म्हणाले होते की जर उद्धव ठाकरे आमच्यासोबत असते तर आम्हाला आणखी जागा मिळाल्या असत्या.
बघा, रावसाहेब दानवे किंवा भारतीय जनता पक्ष कधी कोणत्या विषयावरती उड्या मारतील उड्या मारतील ते सांगता येत नाही.